नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. आणि तुमका सगळ्यांका मालवणी भाषा दिनाचे हार्दिक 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 शुभेच्छा. ह्यो व्हिडिओ शूट मालवणी भाषा दिनानिमित्त होता. तर तुम्ही माझ्या मागे बघतास ताच तुमका दाखवतले काय कसो काय विषय तो. तर त्याच्यामुळे चला, जास्त वेळ तुमचो वाया न घालवता डायरेक्ट व्हिडिओक सुरुवात करूया. बघा, ही आडी घातलेली होती आणि ही आता आडी तयार झालेली असतात. आता हय भरताना काय कोणाक प्रॉब्लेम होता नाही म्हणून आधीच आपण असा वेगळा करून ठेवतो. आता हे बघा, हे किती आहेत, 4.5 डझनाचो आंबो, म्हणजे साधारण तुमका सांगतोय 260पासून ते 350 या ग्रॅमपर्यंत ह्या फळ येतला. तर बघू शकतास तुम्ही, तुमका कलरवरनं आणि क्वालिटी समजतच असतात. त्याच्यातलं एक आंबो तुमका दाखवते हातात घेऊन कसो कलर इलो तो. हे बघा, ही मधी मधी थोडी जागा ठेवलेली आहे, ती ठेवलेली आहे कशासाठी तुमच्या मनात डाऊट येलो असं, तर तो जागा हा हवा पास होऊसाठी, कारण पूर्ण ठेवलं तर एकदम गरम होतील आणि त्या मधल्या ह्याचो आंबो लगेच ह्या होतलो, जास्त पिकतलो. तर ही आता 6 डझनची 185पासून ते 210पर्यंत याचा वजन येतं. तर ही पण आडी तुम्ही बघून घ्या व्यवस्थित अशी. तर ही बघा, ही पूर्ण 6 डझनची हा. आता टॅग करून ठेवलेलंच, म्हणजे शॉर्टिंग करून ठेवला जाता, म्हणजे तुमच्या पेटीत भरताना चुकान मकान असो छोटो मोठो आंबो येता नाही. मोठो इलो तर तुमका बराच, आपण छोटो इलो तर परत त्रास होता ना तुमका, त्याच्यामुळे. आणि हैसुली जी दिसता ती ही 5.5 डझनी फळ, म्हणजे थोडक्यात आपण मीडियम साईज म्हणतो. आणि ते बघा, ही आता 5 डझनी हा. आणि ही पेटी आपण भरणार एक एक डझनची जर तुमका पेटी हवी असतील तर ते पेटी कसे येतले तर आपण आता तुमका मी या व्हिडिओत दाखवतलं आहे. आणि असे आडी प्रत्येक प्रत्येक रूममध्ये गेलेले आहेत. आणि हे बघा, तुमका सांगितल्याप्रमाणे आंबो पिकल्यावर आपल्या एक थोडंफार त्याचा अंदाज येतात, 70 ते 80% आपल्या आंबो समजता, तो आधीच बाजूक होतो. हे बघा, शॉर्टिंग करून बाजू केलो जाता, परत भरताना जर काय मध्ये असतात तर तो परत बाजू केलो जाता. आपल्या एक साधारण 2 एक पेटी भरूचे आहेत, त्याच्यामुळे म्हणजे 10 पेटी भरूचे आहेत एक डझनी, त्याच्यामुळे असं शॉर्टिंग करून आंबो बाजू करून घेतलेलो असा. आता जाऊया चला खाली, कसे भरतात ते दाखवते तुमका. फळ भरला जाता एक डझनी बॉक्समध्ये त्यांका चड्डे घातले जातात, म्हणजे हे असे चड्डेच म्हणतात म्हणून आपण पण त्यांका हे बघा, फळ बघू शकतास तुम्ही, एकदम क्लिअर क्लिअर फळ काढलेलं आहे. तुमका एक डझनी बॉक्स हवे तर एक डझनी बॉक्समध्ये एकदम हे असे चड्डे घालून पण पाठवले जातील, म्हणजे अजून सेफ जातलो आंबो. पण ह्या एक डझनसाठी शक्य म्हणजे तुम्ही म्हणशाल 5 डझन पेटीसाठी करा तर लय वाढात.
तर बघा, असे एक डझनचे कोणाक पेटी देऊचे असतील तरी पण तुम्ही ऑर्डर करू शकता. वरती गवात येतात. आता खाली तळाक गवात होता, त्याच्यावर पेपर, त्याच्यावर आंबे, परत त्याच्यावर पेपर, परत गवात इलेला आणि त्याच्यानंतर आता तुमका परत वरती पेपर येतलो आणि त्याच्यानंतर आंबे. म्हणजे किती काळजी घेतली आपण आपल्याकडनं व्यवस्थितच पाठवा. जो काय आंब्याची समजा मध्ये काही ह्या होता ना, ती ट्रान्सपोर्टमध्ये होता, कारण आपण भरपूर काळजी घेऊन तुमका आंबो पाठवतो. तर हय पण सॅमसंग S24 अल्ट्राचीच ॲड केलेली आहे आणि त्याचीच व्हिडिओ आपण आपल्या सेम अल्ट्रामधनंच करतो AI. तर चला आता आपण हे भरतलो किती माहिती आहे, 4.5 डझनची पेटी भरतलो. हे बघा फळ काढलेला बाहेर. तर आता पिको आंबो असल्यामुळे आता आपण खाली बघा जरा पेपर लावून घेतलेलो आणि त्याच्यावर आता लावले जातले. हे बघा आंबे बसवण्याचे व्यवस्थित बसवले जातले पेटीमध्ये. आता किती फळं बसतात ती बघूया, कारण जसा मोठा फळ असतात तशी मग ती फळं कमी बसतली. तर हे बघा, हे आता खालच्या थराला आपले 18 आंबे बसलेले आहेत. माझी असता रोज ट्रिप असतली. होय होय होय, मस्त अशी 4.5 डझनाची पेटी तयार झालेली असा. आता ही जातली पॅकिंग का, त्याच्यानंतर नाव, त्याच्यानंतर नंबर आणि त्याच्यानंतर मग ट्रान्सपोर्ट का जातली, मग तुमच्याकडे येतली.
साडेतीनच ना?
बरं. थर भरून झालेलो, असे 3 थर येतले, 18 18 18 म्हणजे 54 आंबे बसतले. 4.5 डझनाची ही पेटी आहे. एक साधारण वेट जा हा तर एक अंदाजे 260 ते 300 325 पर्यंत जाता. पण कसं तास घेऊन बसा नको, थोडाफार पिकल्यावर ना प्रत्येक आंब्याचा जरा वर खाली होता वजन. पण जर पेटीत 4.5 बसतात ना, म्हणजे 54 आंबे बसतात, तर आता मोठाच फळा. हे मस्तपैकी आता त्यांका व्यवस्थित नेसून बिसून झालेला असा आणि डायपर घातलेला. तर आता डायरेक्ट आपण त्यांका भरतला एक डझनच्या पेटीत. एक डझनच्या पेटीत भरून कसं दिसतं तो पण तुमका आता दाखवतोय. हापूस आंबा एक डझनची पेटी भरून झालेली आहे मस्तपैकी A1. तर कसे वाटतात ते सांगा
कॉमेंटमध्ये सर्व.
कॉमेंट. डझनाची पेटी आहे, अजून भरणं चालूच आहे. आणि ही 2 डझनची पेटी बघा. ह्या जरा मोठा फळ आहे, त्याला साधारण तुमका 260 ग्रॅमपासून ते अगदी 300 325 ग्रॅमपर्यंत या फळ येता. आणि बघा चेकिंग करूनच नंतर आंबो जाता. म्हणजे हो पिकल्यानंतर एक शॉर्टिंग होता आंबो, त्याच्यानंतरच तुमच्या पेटीमध्ये आंबो येतलो. ही 5.5 डझनचा फळ आहे. हा ग्रेडिंग करूनच बाजूक केलेले आहेत ते सगळे. बघा असे क्रेट भरलेले आहेत. तर ह्या बघूया, ह्या 4.5 डझनचा आहे बघा, असे लिहून ठेवलेले असतात कागद.
नावा लिहू बघा आज येईल या मालकीन. चला चल पटापट.
शॉर्ट करा एक माझं.
ग्रेडिंग करून आपण ठेवतो आंबे. ह्यो 2 नंबरचो आंबो, 3 नंबरचो आंबो, 4 नंबरचो आंबो वजनाप्रमाणे सेट केलेला आता. ह्यो पण 2 नंबरचो आंबो आहे बघा. आणि ह्यो जो आहे ना, ह्यो विषय काय माहिती आहे, ह्यो खार असता. ह्याचो काय आतमधल्या फळाशी आणि ह्याच्याशी काय संबंध नसता. काय काय गो?
हो.
तुरतुरे.
पोह्याक चिवरा म्हणता.
पोह्याक चिवडा म्हणता. तुरतुरे. हा, तुम्हीच तो व्हायरल केला असं वाटतं रीला तुरतुरे करून. ते बघा, ही जरा खार हा, ती आता क्लीन होतली. तुरतुरे आणतंय तुका आता उद्या तुरतुरे. तुरतुरे पाहिजे तुला? चाहिए चाहिए तो मुझे डांस करके दिखा.
टेंगे.
टेंगे टेंगे रे टेंगे.
चिवरा.
चिवरा. तर मित्रांनो, साईजप्रमाणे बघितलं आणि आज श्रावणीक मी नाव लिहूसाठी आणलेलं आहे. आणि साईजप्रमाणे बघा, जो पिको आंबो बनवतो तो तो पण तुमका दाखवलेलो, वेगळं 5 डझनी वेगळं, 4 डझनी वेगळं आणि 6 डझनी वेगळं, तो असं लावण्यात दिलेलो होतो. तर या सगळा करून आपण ह्या करता. तो 405 ग्रॅम हा, पण ह्यो पिकलो ना की याचा अजून म्हणशाल तरी एक 25 ते 30 या खाली उतरतला. तर ह्यो हिरवो असताना किती हा तो बघा, 405 ग्रॅमचो हा आंबो. हातात बघा केवढं वाटता तो. पिकल्यानंतर कसा जरा आळता तो. आता ह्यो दुसरो ठेवलोय बघा, 399, 400 होता बघा. तुम्ही बघू शकता आंबो केवढो हा तो. आता आणि एक ठेवता तो बघा, बघा, 402. आणि केवढे मोठे मोठे आहेत ते बघा. अजून एक ठेवता बघा, 388. बघा स्वर आता तुमका आंब्याचा वजन करून दाखवता.
045.
ते बघा, 450 ग्रॅम याचा वजन आहे. बाबू दुसरा ठेव, हात काढ सावकाश, हा सावकाश, एक देठ मोडताने. हो 319. दुसरा मोठा घ्या. हा 375. तर हे बघू शकतास केवढी मोठी फळं ती. पण ही जी मोठी फळं ती आम्ही सहसा रिकमेंड करत नाही, कारण कशाला तर जे फळ खराब निघण्याचं जे प्रमाण असतं ते ह्या साईजमध्ये जरा जास्त असतं. आणि जो खार बीर असतात बघा, पाणी पुसून ह्या पाणी किती काळा झाला बघा, ती आंब्यावर जी खार असताना त्याच्यामुळे. तर स्वर ते वजना करताय बघा, 350च्या वरचेच आहेत सगळी फळा.
तिका कोण विचारता? तिका कोण विचारता?
हा ठेव.
विचारता सांग.
गेंडू.
ह्यो तर तोच.
सर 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 सर.
ह्यो तो नाही.
नाही हाय बाबू, हा 420 आहे. झालं नाव लिहून. आधी हा व्हिडिओ कंप्लीट करू.
हैराण होणार नाही.
हे बघा मित्रांनो, आज फुल लोड आणि आपली ब्रँडिंग पण येतात.
ही बघा, आपली ब्रँडिंग असतं याच्यावर.
Shravani Sanket.
Shravani Sanket. जर तुमका पुढे विकूचे असतील तर त्याच्यावर फक्त श्रावणी संकेतचं स्टिकर लावत नाही, कारण तो बॉक्स तुम्ही दुसऱ्याकडे देतालाच ना, तो पण ती पण आपण काळजी घेता होय.
हां.
आणि श्रावणी नावा लिहिता या बघा, एवढ्या सगळ्या बॉक्सांवर आहे बघा.
ते पण आम्हीच लिहिलेली आहेत नाव.
नावा हो.
ते पण आमचेच आहेत. आता
तर लिव लिव, टाइमपास नको, किती लिवची आहेत ती बघ. तर अजूनही कोणी सबस्क्राईब केलंच नसाल तर या बघा, ह्या चॅनलचं नाव आहे Shravani Sanket.
आंबो खाऊसाठी सबस्क्राईब करा.
तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आंबे मागवा. काय गो?
ऑर्गॅनिक
आणि मग कोणाची ऑर्डर असतात तर तुमका स्क्रीनवर खाली नंबर दिसत असतलो, त्याच्यावर स्क्रीनवर नंबर दिसतात एका. जास्तीत जास्त कॉल करू नको, कॉल केला तर आम्ही असे काम करत असतो, त्याच्यामुळे तुम्ही जास्त करून व्हॉट्सॲपवर मेसेज टाका. तुमच्या व्हॉट्सॲप का फ्री झाल्यानंतर रिप्लाय मिळतलो आणि तुमची ऑर्डर बुक करा.
है हमारे पास. ये क्या
चला तर भेटे अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
अंकल को. जय सद्गुरू.